नमस्कार एस हेडलाईन्समधून हृदयद्रावक बातमी अमरावती चांदू रेल्वे मार्गावरील धोकादायक वळणावर सायबर पोलिसांचे वाहन उलटले चालक पोलीस अमलदार मोहन सयाम यांचा मृत्यू एकवीस जुलै दोन हजार अमरावती ग्रामीण सायबर पोलीस ठाण्याचे तीन आणि चालक मोहन सयाम वय पंचेचाळीस राहणार सुरक्षा कॉलनी तपोवन अमरावती चांदू रेल्वे येथे घरफोडी प्रकरणाच्या तपासासाठी गेले होते काम आटपून परत त्यांना मालखिल धोकादायक वळणावर वाहनासमोर अचानक प्राणी आल्याने वाहन अनियंत्रित होऊन सूचना फलकाला धडकले आणि उलटले या अपघातात मोहन सयाम यांना छातीला आणि इतर गंभीर दुखापत झाली तर इतर तीन किरकोळ जखमी झाले यांना तातडीने अमरावतीतील रुग्णालयात दाखल केले पण त्यांचा मृत्यू झाला चांदूर रेल्वे पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून तपास सुरू आहे हा मार्गावरील धोकादायक वळण यापूर्वीही अनेक अपघातांना कारणीभूत ठरले आहे या दुखद घटनेने ग्रामीण पोलीस दलात हडहड व्यक्त होत आहे या मार्गावरील धोकादायक वळणाचा प्रश्न कधी सुटणार अधिक अपडेट साठी एस एम न्यूजशी जोडलेले राहा धन्यवाद